भंडारा जिल्ह्यातील केंद्र जाम तालुका मोहाडी येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर केंद्राच्या निकृष्ट बांधकामावरून मोठा वाद उभा राहिलाय. नवीन बांधकाम असूनही सीपेजचा प्रॉब्लेम आणि पडक्या टाईल्समुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. त्यावेळी महाराष्ट्राचे राज्यमंत्री परिणय फुके यांनी ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करण्याची सूचना दिली होती, परंतु अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. या पार्श्वभूमीवर शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष किरण अतकरे यांनी परिणय फुके यांच्यावर कडक शब्दात टीका केली आहे. ठेकेदारांवर कारवाई न झाल्यामुळे त्यांनी प्रशासनाची भूमिकाही कठोरपणे निंदली आहे. किरण अंतरकरींच्या मते या निकृष्ट बांधकामामुळे रुग्णांच्या आरोग्याशी खेळ झालेला आहे. शासनाचा खर्च केवळ ठेकेदारांच्या फायद्यासाठी होत असून आरोग्याच्या मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष केले जात आहे. या इमारतीला तातडीने दुरुस्तीची आवश्यकता आहे. तसेच स्टाफ आणि औषध पुरवठा सुधारणा करण्याची गरज आहे. एकनाथ शिंदे सरकारने आरोग्याच्या मुद्द्यांकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि आवश्यक उपाययोजना कराव्यात असे त्यांनी सांगितले.
नवनिर्मित इमारतीला अनेक ठिकाणी तडे गेले आहेत. यावरून सदर इमारतीचे बांधकाम निकृष्ट झाल्याचे दिसून येते. काय सांगणार त्याविषयी?
दोन हजार चौदा साली मी जिल्हा परिषद सदस्य असताना मी शासनाकडे याचा पाठपुरावा केला. जुनी इमारत जी होती ती पडकळीस आलेली होती आणि दोन हजार चौदालाच या ठिकाणी पाच करोड रुपयाची पहिली इमारत त्यावेळेस मंजूर झाली होती. त्यावेळेस या इमारतीला कॉलमवर मजबूत बांधकाम होणार होतं, पण नंतर शासनाच्या निकषाप्रमाणे याच्यात रॅम्प बनवण्यात आले आणि म्हणून त्याची कॉस्ट आज टोटल सव्वा नऊ करोडच्या घरामध्ये गेलेली आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी बांधकाम पाय व्हायला पाहिजे होतं तो बांधकाम झालेलं नाही. हे आपल्याला पूर्ण जी पी एस सी बघितल्याच्या नंतर आपल्याला दिसेल इथे पार्टेक्स कसे लावले आहेत, मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत, सीपेज सुरुवातीपासून सुरू आहे आणि याची तक्रारसुद्धा माननीय परिणयजी फुके जे राज्यमंत्री या आपल्या महाराष्ट्राचे होते त्यांच्याकडे केली. त्यांनी सांगितलं की सदर जो कॉन्ट्रॅक्टर आहे हेमंत माटे त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची त्यांनी ग्वाही दिली होती, पण अजूनपर्यंत कोणतीही या ठिकाणी कारवाई झालेली नाही. त्यावेळेस त्या कॉन्ट्रॅक्टरनी दुरुस्त करून देण्याची सुद्धा हमी घेतली होती, पण कोणत्याही पद्धतीची त्यांनी हमी करून दिलेली नाही आहे. एका बाजूला सध्या पाण्याचे आरो असेल, आलेल्या मशीन असतील त्यासुद्धा ला लागलेले नाहीत, पण ठेकेदाराचे पैसे त्वरित द्यावे म्हणून जनप्रतिनिधीने त्या जे भेषक अधिकारी आहेत, डॉक्टर आहेत त्याच्या मागं लागून हे इमारत आहे हे आनंदफानंदमध्ये ह हस्तांतर करण्याचं काम खऱ्या अर्थानं झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एका बाजूला आरोग्याची देशामध्ये खूप मोठी अडचण निर्माण असताना ज्या पद्धतीनं शासन एवढा मोठा खर्च करते त्या खर्चाचा दुर्लक्ष करून फक्त ठेकेदाराचे पोट भरणे आणि इमारतीची जे घाई गर्दीमध्ये जो हँडओव्हर करण्याचा जो हे झाला, हँडओव्हर करण्याचा जो प्रयत्न झाला, मला असं वाटतं की या सगळ्यांनाच हात ओले झालेले आहेत. या ठिकाणी आरोग्याची खूप मोठी समस्या आहे. इथे स्टॉप नाही आहे, इथे औषध पुरवठा नाही आहे. पाच उपकेंद्राची मंजुरी असलेली ही पी एस सी जो आदिवासी बहुल क्षेत्राला लागून असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ तीनशे ते सव्वा तीनशे साडेतीनशेपर्यंत दररोज ओ पी डी असते. जवळच लागून असलेला लेंडेझरी पी एस सी आहे, पण त्या ठिकाणी सुद्धा तेवढी मोठी ओ पी डी होत नाही. इथे ओ पी डी मोठ्या प्रमाणात असल्याच्या नंतरसुद्धा ज्या पद्धतीनं या ठिकाणी कर्मचाऱ्याची भरती व्हायला पाहिजे होती ती भरती या ठिकाणी झालेली नाही आहे. आणि शासन एका बाजूला देशा महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं की शिंदे सरकारने पाच कोटी रुपये एका एका सत्तेच्या आमदाराला महाआरोग्य शिबिराच्या नावाखाली जिंकून येण्यासाठी ना लोकांच्या दारापर्यंत घरापर्यंत पोहोचण्यासाठी आपला चेहरा कसा पोहोचावा यासाठी जो प्रयत्न, केविलवाणा प्रयत्न जो सरकार खऱ्या अर्थानं करत आहे, मला असं वाटतं की त्या पैशाच्या वापर जर कर्मचारी भरतीमध्ये औषध औषधी उपचारामध्ये जर झाला झाला असता तर निश्चित रूपानं महाराष्ट्राच्या सर्व जनता आणि महाराष्ट्राची सरकार ही आरोग्यमुक्त खऱ्या अर्थानं झाली असती. मला असं वाटतं की लोकांना आरोग्याच्या औष उपचाराच्या गरज असण्यापेक्षा मला वाटतं की खरं म्हणजे एकनाथ शिंदेच्या सरकारला खऱ्या अर्थानं आरोग्य आणि उपचाराची आवश्यकता आहे, असं आजच्या प्रसंगी मला बोलावं वाटतं.
माझ्या सोनवानी सिस्टर.
अच्छा अच्छा. इथे आपण कोणत्या पदावर रिक्त आहात?
आम्ही आरोग्य सेविका पदावर रिक्त आहे इथं. अं, चार वर्ष झाले आहेत मला इथं.
अच्छा अच्छा.
आणि मागच्या दिवाळीमध्ये आमची पी एच सी हँडओव्हर झालेली आहे आणि त्याच्यामध्ये बांधकाम अं, हा पी आपल्या ऑपरेशन थिएटरचा बरोबर नाही झाला आहे.
अच्छा अच्छा.
त्याच्यामध्ये भेगा पडलेल्या आहेत आणि ते टाईल्स पूर्ण असे ओपन दिसत आहेत. म्हणजे कधी पण ऑपरेशन करताना वगैरे कधी अंगावर पडू शकते किंवा त्याच्यामध्ये ऑपरेशन करूच नाही शकत आपण, कारण इन्फेक्शनचा धोका आहे त्याच्यामध्ये. आणि काही रूम अशा गळत आहेत आणि जी ते अम, हे आहे आपलं मीटर वगैरे फिट केलेलं आहे त्याच्यामध्ये अं, म्हणजे ओलावा आला आहे, तो कधी पण स्पार्क स्पार्क होऊन तो आपल्याला अं, म्हणजे भस्म होऊ- धोकादायक होऊ शकते, भस्म होऊ शकते पूर्ण P S C electric short circuit होऊन.
धोका निर्माण होऊ शकतो.
हंसराज रामटेके, star Maharashtra news, Bhandara.